येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
आगामी सणउत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्याकडून नागरिकांना शुभेच्छा देणारे फलक लावण्यात आले होते. त्यातच गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. मात्र त्यापूर्वीच गणेश गीते यांनी लावलेले फलक, विशेषतः गणेश गीते यांचा फोटो अज्ञात टवाळखोरांनी फाडल्याचा प्रकार समोर आलाय. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून गणेश गीते समर्थकांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्याने गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून प्रबळ दावेदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. मात्र अशा पद्धतीने निवडणुकीआधीच गणेश गीते यांच्या फलकावरील फोटोज फाडून टाकल्याने विरोधकांना गणेश गीते यांची धास्ती वाटू लागली की काय, अशी शंका उपस्थित होऊ लागली. त्यामुळे आता फलक फाडणाऱ्यांवर पोलीस काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, nine news Maharashtra.